प्रश्न असा आहे की भगवंत एवढे दयाळू आहेत आणि वैकुंठ धामात न जाता पाठवता न पाठवता ते नरकाला का पाठवतात किंवा एवढ्या दुःख वेदना का देतात? त्याचं उत्तर असं आहे, भगवंत दयाळू आहेत, कृपाळू आहेत, करुणामय आहेत, पण भगवंत आपल्या स्वतंत्र रत्नाला छेडत नाहीत, तुमच्या इच्छा आकांक्षाला इंटरफेअर करत नाहीत. तुमच्यासमोर इच्छा आहे, तुमच्यासमोर विष पण आहे आणि अमृत आहे. तुम्हाला विषच घ्यायची जर इच्छा असेल त्याला देव काय करू शकतो? जसं आपल्या नाशिकला द्राक्षे म्हणतात ना, भगवंतांना द्राक्षे दिलेत ना, पण नालायक माणूस त्याचे दारू पेरून पितो, मग देवाला दोष द्यायचा का? द्राक्षे खाऊन त्याला, तो द्राक्षे खाऊन भगवंताला भोग लावून प्रसाद खाऊन भगवत धामात जाईल, पण त्या द्राक्षेचे दारू पिऊन नरकात जातो, मग याच्यात भगवंताचा दोष काय? तसं भगवंतानं आपल्याला स्वतंत्र दिलेले, त्या स्वातंत्र्याचा उपयोग कसा करायचा हे जीवावर सोडलेले. त्याच्यामध्ये इंटरफेअर केली असते तर जीवात्मा काय म्हटलं असता, भगवंता तुम्ही मला स्वतंत्र दिलं नाही जीवन एन्जॉय करायला. जसं एखाद्या आई वडील, तुझे आई वडील तुला सारखं कंट्रोल करीत असेल तर तू काय म्हणते, मम्मी पप्पा मला गाडी देत नाही, मोबाईल देत नाही, हॉटेलमध्ये जाऊ देत नाही, इकडे फिरू देत नाही, तुम्ही फिरू देत नाही, तर तुम्ही काय म्हणता, अरे काय आज उपयोग नाही. पण तुला फ्रीडम सोडलं तर तुझ्या फ्रीडमवर डिपेंड नाही की तू त्या फ्रीडमचा उपयोग कसा करशील. आईबापाप्रमाणे ते मोकळं सोडतात आणि ते करू शकतात. कधी प्रल्हाद महाराज सप्तम स्कंदामध्ये नरसिंहदेवाला प्रार्थना करतात की मी काही मुक्ती कामी नाहीये, भोग कामी नाहीये की जे स्वतःच्या उद्धारासाठी विचार करतो. भगवंत तुम्हाला जर काही विचार वाटलं ना माझ्यासाठी, जेवढे काही जीवात्मा दुःख भोगतात त्यांचा उद्धार करा. आणि प्रल्हाद महाराजा सांगण्यावर भगवंताने एका प्लॅनेट मधल्या सगळ्या जीवांचा उद्धार केलेला आहे. जेव्हा शुद्ध भक्त प्रार्थना करतो ना भगवंताला, भगवंत त्याचा उद्धार करतात. पण जे मुक्त कामी आहेत, भोगे कामी आहेत, ते स्वतःचा विचार करतात, त्याचा उद्धार होत नाही. म्हणून भगवंत आपला उद्धार करू शकतात, पण भगवंत आपल्या स्वतंत्रामध्ये इंटरफेअर करू इच्छित नाहीत. बाकी आपल्या स्वतंत्राचा उपयोग कसा करायचा, भक्ती करायची का दारू प्यायला अड्ड्यामध्ये जायचं, हे आपण ठरवायचं.